नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. फायनली आम्ही दिवाळीपूर्वी आलेलो आहोत माझ्या मम्मी पप्पांच्या घरी. तर तिकडे घेऊन गेलेले सर्व साहित्य आम्ही आणलेलं आहे. आता हे सर्व साहित्य अरेंज करण्यात एक आठवडा तरी जाणार आहे. तर आज आहे भाऊबीज. भाऊसुद्धा पुण्याहून आला आहे. तर आज साडी नेसायचं ठरवलं होतं. भावाच्या लग्नामध्ये खरेदी केलेल्या सर्व साड्या मी इथेच ठेवून गेली होती. तर अगोदर ब्रेकफास्ट करून घेतला. लहान बाळाकडे लक्ष देत देत सर्व आवरायचं म्हणजे खूप वेळ जातो. तरी विनूला त्याचा मामा खूप आवडतो आणि मामा त्याचे खूप लाड करतो, त्यामुळे तो मामाला सोडून राहतच नाही. त्यामुळे भाऊ आला की मला विनूचं काहीच करावं लागत नाही आणि तो माझ्याजवळ नसतोच. आणि ही आहे ती साडी जी मी आज नेसणार आहे. तर खूप छान याच्यावर स्टोन वर्क आहे. तर याचे काठसुद्धा खूप मोठे आहेत. तर संपूर्ण मिरीच्या ठिकाणी हे वर्क दिसते. तर मी ही साडी पहिल्यांदाच नेसणार आहे. याच्या अगोदर मी एकदाही ही साडी नेसलेली नाही. आणि या साडीचा पदर काही असा आहे लाल कलरमध्ये आणि ब्लाऊजसुद्धा लाल कलरमध्ये होता. तर भावाला ओवाळण्याचा वगैरे सर्व कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर बाळाला बघा बघत म्हणजे त्याला फिडिंग वगैरे करावायचं होतं. तर साडी नेसूनच मी हे काम केलं. तर आज मम्मीने मस्त असे पापड तळलेले होते. तर भात, आमटी आणि मी इथं पापड घेतलेले आहेत दुपारच्या जेवणामध्ये. त्यानंतर पप्पा वगैरे सर्व गेलेले होते डीमार्टमध्ये शॉपिंगसाठी. तर खूप सारी शॉपिंग करून आलेले आहेत. तर विनूने घेतले आहेत आपल्यासाठी टूथब्रश, त्याच्यानंतर खूप सारे टी शर्ट्स, हुडी वगैरे. त्यानंतर छोट्या बाळासाठी खूप सारी खरेदी केलेली आहे डीमार्टमधून. तर साबण आणलेले आहे, त्याच्यानंतर बेबी वाईप्स आणलेले आहे, त्यानंतर हगीज वगैरे आणलेले आहे, पावडर आणलेला आहे. आणि इथं आहे छोट्या बाळासाठी खूप सारे कपडे. तर लांब हाताचे शर्ट्स आहेत आणि त्याच्यानंतर या आहेत पॅन्ट्स. तर आता थंडी सुरू होणारच आहे, त्यामुळे लांब हाताचेच सगळे शर्ट्स आणलेले आहेत आणि थोड्या साईजनं थोड्या मोठ्या पॅन्ट आणलेल्या आहेत. तर आता जास्त महाग कपडे वगैरे घेऊन काही उपयोग नाही, कारण जसं जसं वय वाढेल तसं तसं कपडे चेंज होत जाणार बाळाचे. तर हे काही छोटे छोटे लॅम्प आहेत दिवाळीसाठी घेतलेले, तर इलेक्ट्रिक आहेत.
आणि इथं आहे बांधकामाची अपडेट. तर बांधकाम जवळजवळ संपूर्ण होत आलेलं आहे. तर फरशा सर्व ठिकाणच्या बसवून झालेल्या आहेत. किचनमध्ये मी जे काडापाचं खाली कपाट केलेलं आहे त्याच्यामध्ये असेमध्ये दोन कप्पे बनवून घेतलेले आहेत. तर मला मोठे मोठे डबे वजनदार जे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण ट्रॉलीमध्ये आपण जास्त वजन चे डबे वगैरे ठेवू शकत नाही. तर अशा प्रकारचे दोन फरशा तिथं बसवून घेतलेल्या आहेत. आणि ही आहे हॉलमधील फरशी. तर सर्व रूममध्ये सेम एका प्रकारची फरशी बसवलेली आहे. आणि मम्मीने रात्रीच्या जेवणामध्ये बनवली होती मस्त अशी अंडा करी. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.